पिंपळनेरच्या पहिल्या नगराध्यक्षा म्हणून डॉक्टर योगिता चौरे विराजमान, ढोल ताशांच्या गजरात स्वीकारला पदभार. शंभर वर्षांची परंपरा असलेल्या पिंपळनेर ग्रामपंचायतीचे नगरपरिषदेत रूपांतर झाल्यानंतर पार पडलेल्या पहिल्याच ऐतिहासिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर योगिता जितेश चौरे यांनी विजय संपादन केला. आज अतिशय उत्साहात आणि जल्लोषात त्यांनी पिंपळनेर नगरपरिषदेच्या पहिल्या नगराध्यक्षा म्हणून आपला पदभार स्वीकारला. या सोहळ्याची सुरुवात श्री क्षेत्र मुरलीधर मंदिरापासून करण्यात आली. नगराध्यक्षा डॉक्टर योगिता चौरे, नवनिर्वाचित नगरसेवक आणि भाजपा कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात पिंपळनेर शहरातून भव्य मिरवणूक काढली. त्यानंतर नगरपरिषदेच्या सभागृहात धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रामकृष्ण खलाणे यांच्या अध्यक्षतेखाली विजयी मेळावा पार पडला. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, किशोर सांगवी, महंत सर्वेश्वर दास महाराज, चंद्रजीत भामरे यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. पदभार स्वीकारल्यानंतर डॉक्टर योगिता चौरे यांनी जनतेचे आभार मानताना सांगितले की पिंपळनेरच्या मायबाप जनतेने जो विश्वास माझ्यावर टाकला आहे, त्याचा विश्वास मी कधी तोडणार नाही. मी नगराध्यक्षा म्हणून नाही, तर एक सेवक म्हणून काम करेल. शहराच्या समस्यांना माझ्या स्वतःच्या घरातील समस्या समजून त्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. यावेळी त्यांनी पालकमंत्री जयकुमार रावल, डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार कुणाल पाटील आणि भाजपच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांसह आपल्या कुटुंबाच्या पाठिंब्याचा आवर्जून उल्लेख केला. माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांनी डॉक्टर योगिता चौरे यांच्या वैद्यकीय क्षेत्रातील सेवेचे कौतुक करत त्यांच्या नेतृत्वाखाली पिंपळनेरमधील रस्ते, गटारी, दिवाबत्ती आणि कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावून शहराचा सर्वांगीण विकास केला जाईल, असे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रमोद गांगुर्डे यांनी केले, तर सूत्रसंचालन विकास लाडे व कुणाल बेनुस्कर यांनी केले. या सोहळ्याला भारतीय जनता पार्टीचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक उपस्थित होते. मात्र शिवसेनेच्या आणि अपक्ष नगरसेवकांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. आमचे प्रतिनिधी पिंपळनेर सहसंपादक अनिल बोराडे यांनी सांगतील.
नमस्कार. आज पिंपळनेर नगर परिषद लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी जे पदग्रहण अ, आज स्वीकारत आहे, त्यासाठी पिंपळनेरकरांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे, त्या सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद करते. तसेच माननीय पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल, मान माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुमा सुभाष भामरे, तसेच माजी आमदार कुणालबाबा पाटील, माननीय आमदार अमरीशभाई पटेल, तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाने, तसेच माजी जिल्हा अध्यक्ष बबनभाऊ चौधरी, माननीय सभापती हर्ष हर्षवर्धनजी दहिते, तसेच ग्रामीण जिल्हा अध्यक्ष चंद उपाध्यक्ष चंद्रजीत भैया पाटील व भारतीय जनता पार्टी धुळे जिल्ह्याचे पदाधिकारी, पिंपळनेर मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी व सर्व पिंपळनेरचे का भारतीय पक्ष जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ निष्ठावंत कार्यकर्ते, असं सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद मानते व कोटी कोटी प्रणाम करते. व तसेच पिंपळनेर शहरातील मायबाप जनतेने मला जो भरभरून आशीर्वाद दिला आहे त्यासाठी मी मनपूर्वक आभार मानते व त्यांच्या विश्वासास पूर्णपणे पात्र राहण्याचा मी ग्वाही देते. धन्यवाद. पिंपळनेर शहरातील आज जो मी पदभार स्वीकारून खुर्चीवर बसली आहे, ही केवळ खुर्ची सत्तेसाठी नव्हे तर मी एक जबाबदारी म्हणून या स खुर्चीकडे बघेन व पिंपळनेरच्या विकासासाठी नक्कीच गतिशील प्रयत्न करेल. धन्यवाद.